दिनांक 12 सप्टेंबर रोजी जो Dashavtar आपण दशावतारी नाटकामध्ये पाहिला, देवळामध्ये पाहिला, जत्रांमध्ये पाहिला, तो आपल्याला चित्रपट गृहांमध्ये भेटायला येणार आहे. याच चित्रपटाचे काही कलाकार आपल्यासोबत आहेत. सिद्धार्थ सर आपल्यासोबत आहेत. Dashavtar मध्ये आपण काय केलंय, कसा अनुभव होता एकंदरीत?
एक अविस्मरणीय अनुभव होता माझ्यासाठी, माझ्या पर्सनल आयुष्यात आणि सिनेमाच्या आयुष्यात सुद्धा. कोकण हे आत्ता माझ्या खूप जवळचं झालं, नेहमीच होतं, पण आत्ता माका गर्व असा मालवणी असल्याचो, तर हे मी शिकलो, मी ते अनुभवलं आणि 12 सप्टेंबरला ते आता सगळ्यांसमोर तो अनुभव येणार आहे, तर मी भरपूर एक्सायटेड आहे.
बरं, तुम्ही म्हणाला तुमचं गाव केरळ आहे, मालवणी चित्रपट कदाचित पहिलाच असेल तुमचा, पण कसं काय मालवणी एवढं शिकलात पटकन?
हां हां. नाही, म्हणजे तसं पण बघायला गेलं तर हा अख्खा सिनेमा पूर्णपणे मालवणीत पण नाही आहे, मराठी पण आहे, पण ती गरज होती ह्या सिनेमासाठी, ते शिकायचं होतं, तर मी शिकलो. I just hope की ते मी बरोबर डिलिव्हर केलेलं आहे. माझा जो दिग्दर्शक आहे सुबोध खानोलकर आणि आमचे लेखक गुरु ठाकूर हे कोकणातलेच आहेत, तर त्यांच्याप्रमाणे ते ओके झालेलं आहे. आणि त्यांची पण खूप मदत झाली, इकडच्या लोकांची खूप मदत झाली, जे दशावतारी कलाकार आहेत ते पण आहेत आमच्या सिनेमात, तर त्यांनी पण खूप जास्त मदत केली मला. तर बघूया. <laughs>
Thank you. ज्यांना आपण हास्य जत्रामध्ये पाहतो त्या प्रियदर्शिनी मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, आपला अनुभव कसा होता नेमका?
खूप वेगळा होता हास्यजत्रेपेक्षा फर्स्ट ऑफ ऑल, आणि ज्या पद्धतीने मला आजपर्यंत प्रेक्षकांनी पाहिलं आहे त्यापेक्षा खूप वेगळ्या भूमिकेत मी दिसणार आहे. आमच्या दिग्दर्शकाच्या म्हणण्याप्रमाणे इमेज ब्रेकिंग सिनेमा असणार आहे हा माझ्यासाठी आणि सगळ्यांसाठीच. त्याचबरोबर मराठीमध्ये इतका भव्य सिनेमा अनेक वर्षांनंतर येतोय, मागचा कधी आला होता ह्याचा विचार करावा लागतोय, इतक्या वर्षांनी येतोय. आपण नेहमी साऊथ इंडियन फिल्म्सशी कम्पॅरिझन करतो मराठी सिनेमाची, तर मला वाटतं त्या सगळ्या चर्चेला सडेतोड उत्तर देणारा हा सिनेमा आहे Dashavtar. त्याच्या नावाप्रमाणेच तो भव्य आहे आणि इतका मोठा बजेटचा, इतक्या इतक्या संख्येने कलाकार घेऊन हा सिनेमा बनवलेला आहे. त्याच्यातला मी एक भाग आहे याचा मला खूप अभिमान आहे. आणि या निमित्ताने कोकणाशी संपर्क आला, संबंध आला आणि आता हे नातेसंबंध असेच राहतील असं वाटतं.
मॅडम, तुम्ही पुण्यातल्या आहात, पश्चिम महाराष्ट्रातल्या, एकंदरीत कोकणची खाद्यसंस्कृती, कोकणचं सी फूड, कोकणी माणसं कशी वाटली?
माझं तर खूप लाडकं आहे, म्हणजे मी माझ्या आईला माशांचे डोळे लागले होते, इतके मला <laughs> सी फूड लाडकं आहे.
क्या बात.
त्यामुळे इथे येऊन तर मी खाण्याच्या बाबतीत तर मी प्रचंड खुश होते. मला एका पॉईंटला स्वतःला कंट्रोल करावं लागलं की थांबा, पोटावर रहम करा आणि सतत हे खाऊ नका. <laughs> पण अदरवाईज दिवस रात्र तृप्त झाले मी इथलं जेवण जेवून. इथली लोकल चव ही खरंच कुठेच नाही आहे दुसरीकडे, किंवा इथली बनवण्याची पद्धत ही प्रचंड वेगळी आहे आणि ती या मातीतली आहे. म्हणजे इथले एलिमेंट्स वापरून, इथल्या गोष्टी वापरून इथला स्वयंपाक केला जातो. तर मला वाटतं कोकणी माणसांचा गोडवा पण त्यांच्या खाद्यसंस्कृतीमध्ये उतरलेला आहे. मग ती त्यांची नावं असतील, त्या माशांची ठेवलेली नावं किंवा मग त्या पदार्थांची नावं किंवा मग ते पदार्थच. तर अस्सल माणसं आहेत तर तशीच इथली खाद्यसंस्कृती पण आहे, अस्सल ओरिजिनल. तर ही मला शिकेन मी जेव्हा शक्य होईल तेव्हा.
धन्यवाद मॅडम. आपल्यासोबत अभिनय बेर्डे सर देखील आहेत. सर, तुमच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
माझ्या भूमिकेबद्दल मला सांगण्याची फार परवानगी नाही आहे, जेवढी तुम्हाला ट्रेलरमध्ये दिसली आहे तेवढीच आहे, पण इंटरेस्टिंग आहे. काहीतरी वेगळं करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला मी पण अशा प्रकारची भूमिका मी याआधी कधीच केलेली नाही आहे. हे आता मीच बोलून बोलून थकलो आहे आणि सगळेच आमच्या सिनेमात हेच म्हणतात की अशी भूमिका त्यांनी केलेली नाही आहे, जे खरं आहे, कारण आमची निवड या भूमिकेसाठी करणंच खूप सरप्रायझिंग फॅक्टर आहे. आम्हाला अशा प्रकारच्या भूमिकेत कधीच कुठल्याच लेखकांनी किंवा दिग्दर्शकांनी बघितलेलं नव्हतं. So hats off to Subodh sir की त्यांनी आम्हाला या अशा प्रकारच्या भूमिकेत बघितलं आणि मजा आली एकंदरीत. मला दुर्दैवाने मालवणी भाषेत बोलता आलं नाही आहे या सिनेमामध्ये, कारण माझं पात्रच असं नाही आहे. पण पुढे कधीतरी इथे येऊन राहून ही भाषा एक नव्याने शिकून ती भाषा परत वापरता येईल अशी इच्छा आहे.
Dashavtar म्हणजे कोकणचा आत्मा मानला जातो. या दशावताराबद्दल काय सांगाल एका वाक्यात?
मी खरं सांगू का तुम्हाला, मी ही लोककला काल आमचा ट्रेलर लॉन्च होता तिकडे पहिल्यांदा बघितली, मी आधी कधी बघितली नव्हती. मला या लोककलेबद्दल माहिती होतं, कारण कॉलेजमध्ये थिएटर जेव्हा तुम्ही करता तेव्हा सगळी लोककला तुम्हाला माहिती असतात, पण बघण्याचा योग पहिल्यांदा आला. पण एवढंच सांगेन की जी स्पॉन्टेनिटी आणि ज्या प्रकारे ते जे तिकडच्या तिकडे बनवून गोष्टी करणं, त्या परती प्रमाण मराठी भाषा नाही आहे, ती मराठी भाषा ती पौराणिक आहे बऱ्यापैकी. ती एनर्जीमध्ये त्यात गाणं, त्यात हे करणं अतिशय डिफिकल्ट आहे. आयुष्यात कधी करता आलं तर करायला ही सुद्धा आवडेल, कारण त्याच्याने तुमचं गट इन्स्टिंक्ट, तुमचं स्पॉन्टेनिटी जी आहे ती तुम्हाला सुधारता येते. आणि जिथल्या तिथे गोष्टी बनवणं हे सोपं नसतं, अतिशय अवघड गोष्ट असते. ते स्वतःचा मेकअपसुद्धा करतात, स्वतःचे स्वतः कॉस्ट्यूमसुद्धा घालतात.
हो हो,
इथे आम्हाला हेल्प करायला 50 जण असतात, तिथे त्यांना हेल्प करायला कोणीच नसतं. आणि त्याबरोबर आम्हाला हेल्प करायला आम्हाला स्क्रिप्टसुद्धा असते, लेखकसुद्धा असतो, दिग्दर्शकसुद्धा असतो. तिकडे काहीच नाही आहे, तिकडे तुमचं तुम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. सो हे खूप नवल वाटलं आहे, खूप अवघड काम आहे. आणि हॅट्स ऑफ त्या प्रत्येक कोकणी माणसाला जो ही कला जपतोय, जो ही कला पुरेपूर सादर करतोय आणि वर्षानुवर्ष त्याचा वारसा चालू ठेवतोय. त्यासाठी कोकणी माणसांचे सगळ्यात आपली पण अर्धा कोकणीच आहे, माझे वडील कोकणातलेच आहेत, त्यामुळे सगळ्यांचेच खूप खूप आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद सर, आपल्याला आपला वेळ आम्हाला दिल्याबद्दल आणि आपल्या चित्रपटाला देखील खूप खूप शुभेच्छा. तर Dashavtar हा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात 12 सप्टेंबर रोजी प्रदर्शित होतोय. पाहायला विसरू नका Dashavtar. चिन्मय घोगळे, Sindhudarpan.